रामराम शेतकरी मित्रांनो, कांद्याची पंढरी असलेल्या पिंपळगाव बसवंत येथे काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा ही पार पडली. तर मित्रांनो, कांद्याची पंढरी असलेल्या पिंपळगाव बसवंत येथे सभा होती. तर या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कांद्यावरती काय नेमकं भाष्य केलं या व्हिडिओमध्ये आपण याची माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पंचवीस मिनिटाच्या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक मिनिट फक्त कांद्यासाठी घेतला. यामध्ये त्यांनी सांगितले, गत हंगामात सात लाख टन कांद्याचा बफर स्टॉक आम्ही केला. दहा दिवसापूर्वी निर्यातबंदी हटवली. मागील दहा दिवसात बावीस हजार टन कांदा निर्यात झाला. ऑपरेशन ग्रीन अंतर्गत कांदा निर्यातीसाठी सबसिडी आम्ही दिली. कांदा द्राक्षासाठी क्लस्टर डेव्हलपमेंट आराखड्यातून प्रयत्न करणार असं त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, मोदीचं भाषण सुरू झाल्यानंतर दहा मिनिटातच किरण सानप सिंग राहणार सिंगवे, तालुका निफाड या एम बी ए शिक्षित तरुणाने कांद्यावर बोला म्हणत घोषणा सुरू केल्याने गोंधळ झाला. मोदींनाही भाषणात पॉज घ्यावा लागला. पोलिसांनी तात्काळ तरुणाला ताब्यात घेतले. जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणा देत मोदींनी पुन्हा भाषण हे सुरू केलं. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.